नमस्कार, आज मी तुम्हाला हनुमान आणि सूर्यदेव यांची कथा सांगणार आहे. एकदा काय झालं, लहानसा हनुमान खूप भुकेला होता. त्याने आकाशात पाहिलं आणि तेजस्वी सूर्य दिसला. त्याला वाटलं, वा, किती मोठा आंबा आहे! आणि तो लगेच सूर्याला खायला उडाला. हनुमान वेगाने उडत उडत सूर्याच्या अगदी जवळ गेला. सूर्यदेव घाबरले. ते लपायचा प्रयत्न करू लागले, पण हनुमान त्यांचा पाठलाग करतच राहिले. हे पाहून देवराज इंद्र रागवले. त्यांनी आपलं वज्र हनुमानावर फेकलं. वज्र हनुमानाच्या हनुवटीवर लागलं आणि तो जमिनीवर कोसळला, बेशुद्ध झाला. वायुदेव म्हणजे हनुमानाचे वडील खूप दुःखी झाले. रागाने त्यांनी संपूर्ण जगात वारा वाहणं बंद केलं. सर्वत्र शांतता पसरली. लोक श्वासही घेऊ शकत नव्हते. मग सर्व देवांनी एकत्र येऊन वायुदेवाची क्षमा मागितली आणि हनुमानाला अनेक वरदानं दिली. अतुलनीय शक्ती, बुद्धी, धैर्य आणि अमर्याद साहस. आणि तिथूनच हनुमान बनले परमभक्त, बलवान वीर आणि सर्वांचे लाडके देव. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की निष्पाप मनाने केलेली कृती कधीकधी चुकीची वाटू शकते, पण त्यामागचा हेतू शुद्ध असेल तर त्यातून काहीतरी चांगलंच निर्माण होतं. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.